हिवाळ्याला सुरुवात झाली की बाजारामध्ये खूप छान असे आवळे मिळतात. तर आज आपण मस्त अशी पांढरी शुभ्र आवळा कँडीची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा आपण आवळा कँडी बनवली असेल, पण आज आपण आवळा कँडी काळी पडू नये किंवा पांढरी शुभ्र राहावी यासाठी आपण यामध्ये एक खास जिन्नस वापरणार आहोत, ज्यामुळे ही आवळा कँडी अजिबात काळी पडत नाही आणि एक ते दोन वर्ष खराबसुद्धा होणार नाही. नमस्कार, MarathiSwayampak दोन ते तीन वर्ष टिकणारी आवळा कँडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आवळा कँडी करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो आवळे घेतले. आवळे मी छान असे टपुरे बघून घेतले. आवळे घेत असताना आपल्याला असे डाग पडलेले आवळे घ्यायचे नाही किंवा खराबसुद्धा आवळे घ्यायचे नाही. आता मी हे आवळे स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने छान पुसून घेतले. आवळे छान पुसून घ्या, पाण्याचा एकही थेंब राहता कामा नये. आता हे आपल्याला उकडून घ्यायचे आवळे. त्यासाठी मी हे आवळे एका चाळणीमध्ये काढून घेतले. त्यानंतर स्टीमरमध्ये पाणी छान गरम झाले. आता हे आवळे आपण या स्टीमरमध्ये ठेवूया आणि झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. तुम्ही जर आवळे जास्ती घेत असले तर तुम्हाला थोडा टाइम जास्ती लागू शकतो. तर वीस मिनिटं मी मोठ्याच गॅसवर आवळे छान असे वाफळून घेतलेले आहे. जर आवळे जास्ती असेल तर थोडा टाइम जास्ती लागू शकतो. तर आता आपण याला चेक करूया. आज सर्वात आधी आपण गॅस बंद करू. तर हे बघा, याच्या पाकळ्या अशा मनाने अशा उलगडल्या जात आहेत, छान अशा मोकळ्या होत आहेत. म्हणजे आपले आवळे छान असे उकडले गेलेत, वाफळले गेले आहेत. गॅस बंद करायचा आणि याला बाहेर काढून संपूर्ण गार करून घ्यायचं. तर हे आवळे बघा छान आपण वाफळून घेतलेले आहे, थोडेसे कोमट आहे. आता याच्या पाकळ्या आपण वेगळ्या करायच्या आणि बी वेगळी करायची आहे.
तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या पाकळ्या याच्या मोकळ्या करून घेऊया.
तर अशा पद्धतीने मी सर्व आवळ्याच्या फोडी मोकळ्या करून घेतल्या आहे. मी घेतलेले आवळे हे मोठ्या आकाराचे टप्पुरे होते, त्यामुळे त्याच्या फोडीसुद्धा छान अशा टप्पुऱ्या झाल्या आहेत. आता आपण अर्धा किलो आवळे घेतले होते, त्यासाठी मी या ठिकाणी पाव किलो पिठी साखर घेते. पिठी साखरमुळे आवळे लवकर मुरण्यास मदत होते, त्यामुळे मी पिठी साखरचा वापर करते. आता आपण थोडी थोडी करून ही पिठी साखर या आवळ्यामध्ये घालूया. तुम्ही पिठी साखरऐवजी साखरेचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. आता आपण संपूर्ण पिठी साखर यामध्ये घातली की आवळ्यामध्ये ही पिठी साखर छान अशी मिक्स करून घ्यायची. तुम्ही साखरेऐवजी गुळाचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. जेवढ्या प्रमाणात आपण साखरेचा वापर केला तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला गूळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ही पिठी साखर छान विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायची. मला तो बाउल थोडा छोटा पडला, त्यामुळे मी दुसऱ्या बाउलमध्ये शिफ्ट केले. ज्यांना मधुमेहाचा त्रास होत असेल त्यांनी या ठिकाणी गूळ सुद्धा वापरू शकता किंवा जी शुगर फ्रीची साखर असते ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता ही पिठी साखर संपूर्ण आपण या आवळ्यामध्ये छान मिक्स करून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता ही साखर या आवळ्यांमध्ये छान विरघळली गेली आहे, छान मिक्स सुद्धा केली आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी एक खास ट्रिक सांगणार आहे. आवळा कँडी काही काळानंतर काळी पडू नये किंवा काळपट होऊ नये यासाठी मी या ठिकाणी अर्धा लिंबाचा रस यामध्ये घातला आहे. लिंबाच्या रसामुळे आवळा कँडी चटपटीत तर होणारच आहे, पण काही काळापर्यंत टिकणार आहे आणि जशीच्या तशी पांढरी शुभ्र राहणार आहे. त्यामुळे तुम्ही कधीही आवळा कँडी बनवत असाल तर जरूर अर्ध्या लिंबाचा किंवा एक लिंबाचा रस जरूर घाला, त्यामुळे आवळा कँडी खराबही होत नाही आणि पांढरी शुभ्र राहते. आता पिठी साखर आणि लिंबाच्या रसामुळे आवळे छान आपण मिक्स करून घेतले. आता आपण याच्यावर कोरडे स्वच्छ झाकण ठेवून एक दोन ते तीन दिवस छान मुरण्यासाठी ठेवायचे. फक्त दिवसातून दोन वेळा आपल्याला ही आवळा कँडी हलवून घ्यायची. हलवल्यामुळे आवळा कँडीला बुरशी चढणार नाही, त्यामुळे आवळा कँडी दिवसातून दोन वेळा तीन दिवस हलवून घेत जा. तर दोन ते तीन दिवसानंतर आवळा कँडी आपण उघडून बघूया. तर साखरेचं पूर्णपणे पाणी या ठिकाणी झालेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता आपण ही आवळा कँडी एखाद्या चाळणीमध्ये ओतून घेऊया, ज्यामुळे आवळा कँडीचे जे पाणी आहे ते पूर्ण खालच्या भांड्यामध्ये नितळले जाईल आणि आवळा कँडी छान अशी कोरडी होईल. तर दोन ते तीन मिनिट आवळा कँडी आपण अशीच चाळणीवर नितळून घेऊया, जेणेकरून आवळा कँडीतले जे पाणी असेल ते संपूर्ण नितळल्या जाईल. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की या आवळ्यातल्या पाण्याचे करायचे काय? हे पाणी अजिबातही फेकून द्यायचे नाही. तुम्ही हे पाणी एखाद्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून घेऊ शकता किंवा तुम्ही रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये दोन चमचे हे आवळ्याचं सिरपसुद्धा घेऊ शकता. त्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास होत असेल त्यांनी हा त्रास कमी होतो हे सिरप घेतल्यानंतर. आता आपण हे आवळ्याच्या फोडी संपूर्ण नितळून घेतल्या आहे. आता आपण एका स्वच्छ कोरड्या ताटामध्ये या आवळ्याच्या फोडी आपण एक एक पसरवून घेऊया. आता संपूर्ण फोडी एका ताटामध्ये पसरवून घेतल्या आहे. आता आपल्याला ह्या फोडी आपल्याला कडकडीत उन्हामध्ये वाळवायच्या नाही, तर आपल्याला दोन दिवस आपल्याला दोन तासासाठी हे फोडी उन्हामध्ये ठेवायच्या आणि आपल्याला फॅनखाली छान असे वाळवून घ्यायच्या आहे. पूर्ण दिवस आपल्याला या फोडी उन्हामध्ये वाळवायच्या नाही, नाहीतर हे खूप आवळा कँडी खूप जास्त कडक होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला दर तीन दिवसाला दोन दोन तासच ही आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे आवळा कँडी. तर तुम्हाला दाखवते आपली आवळा कँडी छान मस्त अशी वाळवलेली गेलेली आहे. तुम्हाला दाखवते छान अशी पांढरी शुभ्र झालेली आहे, कुठेही अशी काळपट झालेली नाही आणि मस्त अशी आवळा कँडी तयार झालेली आहे. अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे. मस्त दोन ते तीन वर्ष आरामात टिकेल अशी ही आवळा कँडी आपली या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. अगदी तुम्ही विकतची जशी आवळा कँडी घेतात तशीच आवळा कँडी आपली बनवून या ठिकाणी तयार झाली आहे. आता या आवळा कँडीवर आपण थोडीशी अशी पिठी साखर चाळणीने चाळून घेऊया. तर आपली मस्त अशी आवळा कँडी तयार झाली आहे. ज्यांना पित्ताचा त्रास होत असेल त्यांनी ही आवळा कँडी नक्की ट्राय करा. आवळा आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे. जर तुम्हाला रोज आवळा खाणं शक्य होत नसेल तर ही आवळा कँडी बनवून एक ते दीड वर्ष आरामात टिकेल अशी आवळा कँडी पांढरी शुभ्र बनवून. तर अशा प्रकारे आज आपण मस्त पांढरी शुभ्र दोन ते तीन वर्ष टिकणारी आवळा कँडी कशी करायची हे बघितले.
फक्त तीन ते चार टिप्स वापरून
आवळा कँडी बनवा, तुमची सुद्धा आवळा कँडी अशाच पद्धतीने छान अशी पांढरी शुभ्र होईल.
तर ही रेसिपी
तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.